Hello hi friends, welcome back to Surekhaparth'sfunlife. हे आहे श्री क्षेत्र माहूरगड. माहूरगड हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. या ठिकाणी रेणुका माता तांदळ्या स्वरूपात विराजमान आहे.
हे तू
आख्यायिकानुसार जमदग्नी ऋषीबरोबर रेणुका माता सती गेली. त्यानंतर पुत्र परशुरामाला माता रेणुकेची खूप आठवण येऊ लागली.
चला ना.
त्यावेळेस आकाशवाणी झाली, तुझी आई जमिनीतून वर येऊन तुला दर्शन देईल,
हे तू
फक्त तू मागे बघू नकोस. परंतु परशुरामांची उत्सुकता वाढली व त्यांनी मागे बघितले.
चला ना.
त्यावेळेस रेणुका मातेचे केवळ मुखच जमिनीतून वर आले होते. त्यामुळे परशुरामांना फक्त मुखाचेच दर्शन झाले. फ्रेंड्स, तांदळ्या रूपातल्या मुखाचीच माहूरगडावर रेणुका मातेची पूजा होते.
आपण नाही राहिलो मग पण
या ठिकाणी अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे. माहूरगडाला मातापूर देखील म्हटले जाते. रेणुका मातेचे दर्शन घेतल्यानंतर स्त्रियांना हळदी कुंकू घेण्याचं व या ठिकाणी बांगड्या भरण्याला विशेष महत्त्व आहे. इथला कंदी पेढा अतिशय मस्त व फेमस आहे.
हे तू हे तू वा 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 आहे आहे चल. तुझी खेळणी आहे का? नाही, इथे इथे आहे बघ.
रेणुका मातेचे दर्शन घेतल्यानंतर परशुराम मंदिराचे दर्शन घ्या. यानंतर आपण दत्तात्रय शिखरावर नेक्स्ट व्हिडिओ बनवू. Thank you watching for this video.